नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे diitparanda या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, बहुचर्चित आणि प्रतीक्षित असणारी नीट UG 2024 junior प्राध्यापक, असिस्टंट प्राध्यापक या पदासाठी लागणारी UG NET परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याला सुरुवात झाली आहे. या संदर्भातील माहिती आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून नोकरी संदर्भातील, भरती संदर्भातील, शैक्षणिक माहिती संदर्भातील महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. चला तर मग पाहू आपण UGC NET 2024 परीक्षेची अंतिम दिनांक किती, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा या संदर्भातील हा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण diitnmk.in या नोकरी मदत केंद्राच्या पोर्टलवर या. DIT नोकरी मदत केंद्राचं पोर्टल ओपन झाल्याच्या नंतर आपल्यासमोर काही मुखपृष्ठावर माहिती दिसत आहे. आपण पाहू शकता UG NET राष्ट्रीय पात्रता परीक्षा 2024 या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर UG NET परीक्षेसंदर्भातील माहिती या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. National Eligibility Test UGC NET for eligibility for assistant professor and junior research fellowship and eligibility assistant professor या दोन्ही पदासाठी, सहाय्यक प्राध्यापक आणि ज्युनियर सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी ही नीट परीक्षा असते. परीक्षेचं नाव UGC NET 2024, पद म्हणजेच ज्युनियर प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक यांच्यासाठी असते. यासाठी शैक्षणिक पात्रता 55% गुणासह मास्टर पदवी, पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य. SC, ST, OBC, PWD, translator यांच्यासाठी 50% गुण असतील. वयाची अट 1 जानेवारी 2025 रोजी SC, ST, OBC यांच्यासाठी 5 वर्षे सूट राहील, OBCसाठी 3 वर्षे सूट राहील. JRF म्हणजे ज्युनियर रिसर्च फेलोशिप यांच्यासाठी 30 वर्षापर्यंत अट असेल. सहाय्यक प्राध्यापकांना वयाची अट नाही. यासाठी चलन आहे जनरल उमेदवारासाठी 1150 रुपये, OBC EWS साठी 600 रुपये, SC, ST, PWD, PWD म्हणजे दिव्यांग यांच्यासाठी 325 रुपये चलन असेल.
महत्त्वाच्या तारखा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 डिसेंबर 2024. 10 डिसेंबरपर्यंत आपण अर्ज करू शकता. परीक्षा 1 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत होतील. याची सर्व प्राध्यापकांनी नोंद घ्यायची आहे. महत्त्वाच्या लिंक, आपल्याला अर्ज कसा करायचा, त्याचबरोबर आपल्या ऑनलाईन लिंक, अधिकृत वेबसाईट आणि जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. आपण जर आमच्या चॅनलला असाल तर खाली दिलेल्या विविध सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ही माहिती आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच आपण जर या वेबसाईटवर नवीन असाल तर आपला ईमेल ID टाकून या ठिकाणी वेबसाईटला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण अर्ज कसा भरायचा या संदर्भातील माहिती घेऊ. अप्लाय ऑनलाईन या बटनावर क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्यानंतर विश्वविद्यालय अनुदान आयोग, University Grant Commission, Grant Higher Education for All अशा पद्धतीचं हे बुलेटिन आपल्याला पाहायला भेटणार आहे. हे बुलेटिन व्यवस्थित वाचा, I agree करा आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करा. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे काही थोडंसं माहिती येणार आहे. माझ्यापाशी आधार कार्ड आहे, डिजिलॉकर आहे, ही जी गोपनीय माहिती आहे ही माहिती आपण व्यवस्थित वाचा आणि मगच पुढे चला. आपल्याला या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून आपल्याला तो OTP घ्यायचा आहे. OTP घ्या. OTP आल्याच्या नंतर आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावर आपला OTP येणार आहे. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरताना काही अडचण येणार नाही. आधार बेस्ड किंवा ABCID किंवा डिजिलॉकर या विविध डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. या डिजिटल प्लॅटफॉर्म असल्याशिवाय आपला फॉर्म भरता येणार नाही. व्हॅलिडेट OTP करा. OTP validate केल्याच्या नंतर आपल्या आधारवरील माहिती जी आहे या ठिकाणी ऑटोमॅटिक येणार आहे. कॅन्डिडेटचं नाव, गाव, पत्ता ही सर्व माहिती भरा. सर्व माहिती भरून फॉर्म सबमिट करायचा आहे. जर आपल्याला फॉर्म भरताना किंवा काही अडचण आली तर आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. अशा प्रकारे आज आपण UGC NET या परीक्षेचं ऑनलाईन आवेदनपत्र कशा पद्धतीने भरायचं या संदर्भात माहिती घेतली. नवनवीन अपडेट माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच अधिक नवीन योजनांच्या माहितीसाठी या ठिकाणी आमच्या ज्या महत्त्वाच्या लिंक आहेत या महत्त्वाच्या